नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. मिठा पिठाचा जोगवा हा देवी अंबाबाईचा जोगवा आहे. मिठा पिठाचा जोगवा, मिठा पिठाचा जोगवा, आणा बायांनो लवकरी, मला बाई जायचं ग दूरवरी. मिठा पिठाचा जोगवा, मिठा पिठाचा जोगवा, आणा बायांनो लवकरी, मला बाई जायचं ग दूरवरी. तुळजापूरच्या बाजारी मला जायचं ग दूरवरी. तुळजापूरला जाईन हिरवी साडी घेईन, तुळजापूरला जाईन हिरवी साडी घेईन, भवानी मातेला नेसून मी परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा, मिठा पिठाचा जोगवा, आणा बायांनो लवकरी, मला जायचंय ग दूरवरी. तुळजापूरच्या बाजारी मला जायचंय ग लवकरी. तुळजापूरला जाईन हिरवा चूडा घेईन, तुळजापूरला जाईन हिरवा चूडा घेईन, भवानी मातेच्या हातात घालून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा, मिठा पिठाचा जोगवा, आणा बायांनो लवकरी, मला जायचंय ग दूरवरी. तुळजापूरच्या बाजारी मला जायचंय ग लवकरी. तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन, तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन, भवानी मातेच्या कपाळी लावून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा, मिठा पिठाचा जोगवा, आणा बायांनो लवकरी, मला जायचंय ग दूरवरी. तुळजापूरच्या बाजारी मला जायचंय ग लवकरी. तुळजापूरला जाईन सुंदर जोडवी घेईन, तुळजापूरला जाईन सुंदर जोडवी घेईन. भवानी मातेच्या पायात घालून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. तुळजापूरच्या बाजारी मला जायचंय ग लवकरी. तुळजापूरला जाईन खण नारळ घेईन. तुळजापूरला जाईन खण नारळ घेईन. भवानी मातेची ओटी भरून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. तुळजापूरच्या बाजारी मला जायचंय ग लवकरी. तुळजापूरला जाईन पुरणपोळी करीन. तुळजापूरला जाईन पुरणपोळी करीन. भवानी मातेला जेवू घालून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. तुळजापूरच्या बाजारी मला जायचंय ग लवकरी. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरच्या बाजारी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरला जाईन हिरवी साडी घेईन. कोल्हापूरला जाईन हिरवी साडी घेईन. अंबाबाईला नेसवून लवकर परत येईन. अंबाबाईला नेसवून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरच्या बाजारी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरला जाईन हिरवा चुडा घेईन. कोल्हापूरला जाईन हिरवा चुडा घेईन. अंबेच्या हातात घालून लवकर परत येईन. अंबेच्या हातात घालून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरच्या बाजारी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरला जाईन हळदी कुंकू घेईन. कोल्हापूरला जाईन हळदी कुंकू घेईन. अंबेच्या कपाळी लावून लवकर परत येईन. अंबेच्या कपाळी लावून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरच्या बाजारी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरला जाईन सुंदर जोडवी घेईन. कोल्हापूरला जाईन सुंदर जोडवी घेईन. अंबेच्या पायात घालून लवकर परत येईन. अंबेच्या पायात घालून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरच्या बाजारी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरला जाईन खण नारळ घेईन. कोल्हापूरला जाईन खण नारळ घेईन. अंबेची ओटी भरून लवकर परत येईन.
अंबेची ओटी भरून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरच्या बाजारी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरला जाईन पुरणपोळी करीन. कोल्हापूरला जाईन पुरणपोळी करीन. अंबेला जेऊ घालून मी लवकर परत येईन. अंबेला जेऊ घालून मी लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा मिठा पिठाचा जोगवा आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. आणा बायांनो लवकरी मला जायचंय ग दूरवरी. कोल्हापूरच्या बाजारी मला जायचंय ग दूरवरी. धन्यवाद.